माननीय प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर जी आणि ज्यांचा आत्ताच भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश झाला किंवा पुनर्प्रवेश झाला असे डॉक्टर राजेंद्र गावितजी आपल्या सर्वांना कल्पना आहे की दोन हजार अठरा साली पालघरच्या बाय इलेक्शनमध्ये डॉक्टर राजेंद्र गावित हे भारतीय जनता पक्षाचे खासदार म्हणून निवडून आले होते दोन हजार एकोणीस साली ज्यावेळी शिवसेनेशी आमची युती झाली त्यावेळी शिवसेनेने त्या ठिकाणी पालघर सीट आम्हाला द्या अशा प्रकारची अट ठेवली होती त्यावेळी पालघरची जागा आम्ही त्यांना दिली त्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की उमेदवारासहित द्या आम्हाला उमेदवारी पाहिजे आहेत तर आम्ही डॉक्टर राजेंद्र गावितांना त्यावेळी विनंती केली की के तुम्ही शिवसेनेच्या जागेवर उभे राहा आणि त्यांनी ती विनंती मान्य केली आणि शिवसेनेकडनं ते खासदार म्हणून निवडून आले आता दोन हजार चोवीसला म्हणजे मध्यंतरीच्या काळात जी काही शिवसेनेतली स्थित्यंतर झाली त्यामध्ये सन्मान्य एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्यासोबत साहेब हे त्या ठिकाणी राहिले आणि आता दोन हजार चोवीस साली पालघर मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा ही जागा भारतीय जनता पक्षाला मिळाली आणि त्यावेळी डॉक्टर राजेंद्र गावित यांच्याशी आमची चर्चा झाली आणि पक्षाने असा निर्णय केला की डॉक्टर राजेंद्र गावित यांचा उपयोग हा महाराष्ट्रामध्ये आम्हाला अधिक आहे आणि एक त्यांचा जो काही जुना अनुभव आहे मंत्री म्हणून आमदार म्हणून तर जेवढा पक्षाला त्यांचा उपयोग हा राज्यामध्ये होऊ शकतो तेवढा कदाचित दिल्लीमध्ये होणार नाही कारण दिल्ली ते खासदार म्हणून ते काम करतील चांगलं काम केलं त्यांनी पण महाराष्ट्रात अधिक स्कोप आहे अधिक ठिकाणी जाऊ शकतात अधिक संपर्क आहे आणि सरकारमध्ये मंत्री राहिलेले असल्यामुळे कनेक्ट आहे प्रशासनाची माहिती आहे आणि म्हणून मग त्यांच्याशी चर्चा आम्ही केली आणि त्यांनी देखील त्याला होकार दिला आणि म्हणून मग आम्ही त्यांच्या संमतीनेच आमचे उमेदवार त्या ठिकाणी बदलले आणि डॉक्टर हेमंत सवरा यांना उमेदवारी दिली आणि टेक्निकली गावित साहेब हे शिवसेनेत असल्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांशी मी चर्चा केली की मागच्या काळात आम्ही गावित साहेबांना तुम्हाला दिलं होतं पण आता नवीन परिस्थितीमध्ये त्यांना पुन्हा आम्हाला भारतीय जनता पक्षात घ्यायचं आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी देखील त्याला संमती दिली कारण जुना इतिहास त्यांना माहिती होता की त्या काळात आम्ही त्यांना शिवसेनेकडे दिलं होतं आणि म्हणून आज डॉक्टर गावितांचा पुनर्प्रवेश हा भारतीय जनता पक्षामध्ये होतो आहे माननीय अध्यक्षांनी त्यांना प्रवेश दिलेला आहे त्यांचं मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो मी सर्वप्रथम राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब त्याचप्रमाणे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे साहेब आणि आमचे पालकांचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांना मी मनापासून चोवीस पर्यंतचा असलेला जो प्रवास आहे या बाबतीमध्ये एक विस्तृत या ठिकाणी त्यांनी आपल्या समोरमध्ये मांडलेला आहे खरं म्हणजे दोन दो हजार अठरामध्ये या मी काँग्रेसमधनं फडणवीस साहेब आणि गिरीश महाजन साहेबांनी त्या ठिकाणी विनंती केली आणि त्यानुसार मी दोन हजार अठरामध्ये प्रवेश केला अठराचे निवडणूक आपल्याला सगळ्यांना अशा प्रकारची त्या ठिकाणी ही निवडणूक झाली अत्यंत चुरसीची अशा प्रकारची निवडणूक झाली त्यानंतर काही टेक्निकल याच्यामुळे उद्धव साहेबांनी आग्रह केला की पालघरची सीट आम्हालाच पाहिजे आणि त्यानुसार त्या ठिकाणी फडणवीस साहेबांबरोबर त्या ठिकाणी चर्चा केली फडणवीस साहेबांनी सांगितले की कुठल्याही पक्षातून का न असेल तर मग खासदारकीही आणि त्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी मी ते शिवसेनेत प्रवेश केला आता या ठिकाणी शिंदे गटामधनं या ठिकाणी मी खासदार म्हणून अडीच वर्ष या ठिकाणी काम केलं परंतु आता या ठिकाणी दोन हजार चोवीसमध्ये या ठिकाणी फडणवीस साहेबांनी साहेबांशी चर्चा केली त्यांनी सांगितलं की साहेब आपण या ठिकाणी एक राज्यामध्ये त्या ठिकाणी मला तुमची आवश्यकता वाटते की आदिवासी समाजासाठी तुम्ही जे काही काम पूर्वी राज्यमंत्री म्हणून जे काही काम केलेलं आहे तेव्हापासून तुमचा ते गेल्या वीस पंचवीस वर्षापासून असलेला अनुभव निश्चितच या राज्यामध्ये त्याचा चांगला एक उपयोग होईल आणि या ठिकाणी आपण एक डॉक्टर हेमंत सौरांना या ठिकाणी आपण त्या ते ठिकाणी त्यांना उमेदवारी देतो आणि सेफ्टी राजकारणामध्ये त्या ठिकाणी काही तोडजोडी करावी लागतात आणि त्यानुसार त्या ठिकाणी मी सुद्धा कारण माझा फडणवीस साहेबांवरती माझा विश्वास आहे कारण त्यांनी दिलेला शब्द जो आहे ते त्या ठिकाणी ते अंतिम पाळतात आणि त्यांनी सांगितलं की गावीसाहेब आपण राज्यामध्ये या ठिकाणी आपण राहिलो पाहिजे आणि त्यानुसार या ठिकाणी मी तो निर्णय घेतलेला आहे आणि आज मी खरं म्हणजे घर वापसी काय म्हणतो आपण विश्वासून या ठिकाणी मी आलेलो आहे आणि खरोखर निश्चितच मला या ठिकाणी मला आनंद होत आहे आणि राज्याचे मुख्यमंत्रीसुद्धा एकनाथ सुद्धा मी मनापासून धन्यवाद आहे की त्यांनीसुद्धा मला त्या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनीसुद्धा त्यांनी मला म्हणजे भरपूर या ठिकाणी मला मदत केलेली आहे आणि एक महायुतीचा एक म्हणजे महायुतीमध्ये आम्ही शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी असे तिन्ही घटक पक्ष असल्यामुळे या ठिकाणी

ऐसा है कि आप प्रधानमंत्री आवास योजना इसकी लिस्ट निकालेंगे तो इसमें बड़े पैमाने पर मुस्लिम समाज के अल्पसंख्यक समाज के लोगों को घर मिला है आप उज्ज्वला गैस की अगर लिस्ट निकालोगे तो आपको यही दिखेगा आप अगर शौचालय की लिस्ट निकालोगे तो आपको यही दिखेगा मोदी सरकार की कोई भी योजना आप निकाल लीजिए उसमें बहुत बड़े पैमाने पर मुस्लिम समाज को और अल्पसंख्यक समाज को फायदा हुआ है मूल रूप से सोच का अंतर यह है कि कांग्रेस ये कहती है कि देश के रिसोर्सेज पे पहला अधिकार मुस्लिमों का है और भारतीय जनता पार्टी और मोदी जी कहते हैं कि देश के रिसोर्सेज पे पहला अधिकार गरीबों का है उसका धर्म जाति भाषा न देखते हुए जो भी गरीब होगा उसको हक मिलना चाहिए तो मुझे लगता है बिल्कुल फंडामेंटल बात जो मोदी जी ने कही है यही देश को आगे ले जा सकती है कांग्रेस का जो डिवाइजिव पॉलिटिक्स है इसके कारण देश एक बार बढ़ चुका है और उसी प्रकार की भावनाओं का रोपण इस देशमे की कोशिश वापिस काँग्रेस करणार आहे मुख्यमंत्र्यांनी की भाजपला घाबरून पंचवीस आमदार फोडायचे आणि फडणवीसांना जेलमध्ये टाकायचे असा ठाकरेचा प्लॅन होता आपली प्रतिक्रिया त्यावर त्यांनी ते पण की जर मी माझा प्लॅन पडतो असं आहे देवेंद्र फडणवीसांना जेलमध्ये टाकण्याकरता खूप सुपाऱ्या दिल्या अगदी मुंबईच्या सीपीलाही सुपारी दिली पण त्यांना काही सापडलं नाही केसापासून नखापर्यंतच्या चौकशा केल्या पण ते काही करू शकले नाहीत आणि त्या अडीच वर्षाच्या काळात ते मला थांबवू शकले नाहीत ते मला दबाव ते आणू शकले नाहीत त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं त्यातला ही गोष्ट अगदी खरी आहे की त्यांचा प्लॅन होता त्यांनी प्रयत्न केला होता मुंबईमध्ये हो एका सिक्कीमना आणलंच या अटीवर होतं की त्यांनी देवेंद्र फडणवीसला अटक केली पाहिजे नंतर त्यांचं काय झालं तुम्हाला माहिती आहे मला काही अटक करू शकले पण आहेत त्या अजित पवारांच्या घरी पोहोचलेल्या आहेत भेटीचं कारण काय बारामतीमध्ये ही भेट कशी माझं मत आहे की याला फक्त मी इमोशनल टॅक्टिक्स म्हणेल निवडणुकीमध्ये काही भावनिक स्ट्रॅटेजीज असतात त्यापैकी एक, एक हा आहे तथापि मी याच्यावर याकरता टिप्पणी करणार नाहीत की शेवटी शत्रू तर नाही आहेत राजकीय विरोधकच आहेत आणि भाऊ बहिणच आहेत त्यामुळे का गेले का नाही गेले हे आपल्या नंतर समजेल काय मला असं वाटतं फार चांगलं उत्तर त्यांनी दिलं आहे कारण शेवटी आई असणं आणि आई पाठीशी असणं यापेक्षा मोठा आशीर्वाद काय असू शकतो ज्या प्रकारे असं चित्र तयार करण्यात आलं की अजित दादा एकटे पडले आहेत परिवाराने त्यांना वाळीत टाकलाय सगळ्यांनी मिळून त्यांना एकटं पाडलंय त्या पार्श्वभूमीवर मा का आशीर्वाद इबळाके आहे सर लालू यादव ने एक स्टेटमेंट दिया है जिसमें उन्होंने कहा है कि मुसलमानों को पूरा आरक्षण मिलना चाहिए देखिए ये लोग भारत के संविधान के खिलाफ है क्योंकि संविधान सभा में जिस समय आरक्षण का निर्णय हुआ उस समय पूरी डिबेट के बाद संविधान सभा ने यूनैनिमसली ये निर्णय किया कि इस देश में धर्म के आधार पर आरक्षण नहीं दिया जा सकेगा और भारत रत्न डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर जी ने बहुत स्पष्टता के साथ संविधान में इस प्रकार की धाराएं तैयार की जिसमें कहीं पर भी धर्म के आधार पर आरक्षण नहीं दिया जा सकता लेकिन इंडिया अलायंस को संविधान बदलना है ये संविधान को बदलना चाहते हैं। इसलिए इस प्रकार की बात करते जाता है इंटरव्यू में अपोजिशन जो हमको घेरी है डिक्टेटरशिप वो चैलेंज लेते हम आपको ये प्रूफ करके दिखाए देखिए इस देश में डिक्टेटरशिप हमने उन्नीस सौ पचहत्तर में देखी नाइनटीन फाइव में जिस समय पूरे देश का अपोजिशन दो साल जेल में रहा तो जिनके खून में डिक्टेटरशिप है वो हमारे ऊपर कोई आरोप लगाए उसका मतलब क्या है सर शर, शर, जिस से ने, सर, ने, सर, ने जो आरोप लगाए उज्जवल निगम को लेकर शशि थरूर ने, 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 ने कहा तो है कि उसकी जांच होनी चाहिए विजय वडेट्टीवार की जांच होनी चाहिए ऐसा कहा है ना जो हेमंत अरे भाई जांच करनी है ना तो विजय वडेट्टीवार की करनी पड़ेगी ये किससे मिलकर आ रहे हैं क्योंकि पाकिस्तान की भाषा बोल रहे थे उनके कोई संपर्क में तो नहीं आ गया ये पाकिस्तान की भाषा है पाकिस्तान ने भी यही बात कही थी लेकिन बाद में न्यायालय में पाकिस्तान को मुखी खानी पड़ी न्यायालय में स्पष्ट हुआ किस प्रकार से सारी साजिश पाकिस्तान ने रची थी किस प्रकार से कसाब ने न केवल करकरे जी को शहीद किया बल्कि हमारे सैकड़ों लोगों को मार दिया और मुझे आश्चर्य लगता है कि जिस प्रकार से कांग्रेसी बात करते हैं मैं तो स्पष्ट रूप से कहता हूं हम लोग उज्जवल निकम के साथ है और कांग्रेस अजमल कसाब के साथ है अरे माजी ही मागणी है विजय वडेट्टीवार जे काही बोलले त्याच्याशी उद्धव ठाकरे सहमत आहेत का ते का तोंड बंद करून बसले आहेत या ठिकाणी केवळ काही मतांच्या चालना करता उद्धव ठाकरे तोंड बंद करून बसले आहेत आणि उज्ज्वल निकम यांच्या संदर्भात शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी भूमिका मांडली होती आणि त्यांनी त्यांचं अभिनंदन केलं होतं आज पाकिस्तान धार्जिणं त्या ठिकाणी स्टेटमेंट हे त्यांचे पार्टनर करतायत आणि हे तोंड बंद करून बसले आहेत मतांकरता उद्धव ठाकरे लाचार आहेत